जय महाराष्ट्र मी आत्ता सकाळी उठल्याच्या नंतर माननीय आमदार बागर साहेबाचा व्हिडिओ पाहिला आणि बराच वेळ विचार करत बसलो की पुष्कळ दिवस आलं म्हणजे ते माग चर्चा होती सात अडजणं जाणार असं होणार तसं होणार त्याला आता थोडस ब्रेक लागला आता शिंदे शिंदेसाहेबाचं आणि फडणवीसांचं थोडंसं भानगडी चालल्या बांगर असर, की लगेच आपल्या बांगरसाहेबांना सुरू केलं नागेश पाटील आमचे असंच आज नाही उद्या होणार काय की गणित लागणार काय की वजाबाकी गुन्हा हे बांगरसाहेब काय कस काय हिंगोली काय फिसकटला काय जरा वाळू घसरली वाटायला पाया खालची म्हणून हे चालू आहे का असं केल्याच्या नंतर काही फरक पडत नसते नागेश पाटील काय चीज आहे सगळ्या दुनियाला माहीत आहे तुम्ही काही बोललं तरी काही फरक पडणार नाही पण मला असं वाटायला लागलं की हिंगोलीमध्ये लाईट टर्या मारू लागले काही जर असं कमी जास्त झालंय का म्हणून आमची काहीतरी असं काय अजून दुसरं काही पैत्रे अजमावं लागायला का काय तुम्हाला असं काही वक्तव्य करून काही फरक पडणार नाही काम करा मेहनत करा लोकायला खुशामती करा लोकांना हात जोडा असं काय दणक दाखले होईना हात जोडा होईल काही ना काहीतरी म्हणे असे अफवा केल्यानं काही फरक पडत नसतो आणि ते पण अशा टायमाला अफवा केल्यानं काही फरक पडत नसतो त्यामुळे आपल्या सगळ्याला विनंती करतो बांधवांना असे व्हिडिओ आता रोज काही ना काहीतरी काही ना काहीतरी बिनबुडाची गाडी आता काही चालू राहतील त्यामुळं राहा अशा गोष्टीपासून नागेश पाटील काय जिज आपल्या सगळ्याला माहिती आहे आणि आज हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये जवळपास पाच ते सहा जागी नगरपालिकेचे नगराध्यक्ष आणि नगरपालिका निवडून येण्यासारखी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे आणि यांचं यांच्यातच पाय पोच नाही उगं दुसऱ्याला बोलून काय फायदा आहे आणि दुसऱ्यावर टीका टिप्पणी करून किंवा असं काही बोलून ते एक हिंदीमध्ये शेअर आहे सबको मालूम आहे क्या आहे लेकिन सला कॉमेडी बळी आजची कर लेता आहे ते असं भानगड आहे तर त्याच्यामुळं याच्यावर काही ध्यान देऊ नका या अशा गोष्टी चालत राहणार आहात काही पण लावत राहतील पण तुम्हाला माहिती आहे की आज आपण कोण्या परिस्थितीतून चाललो आहे आणि किती जोरात आपण आपली उभाटा गटाची आपण सर्व माणसं किती सक्षम पद्धतीने लढत आहोत त्यामुळे अशा गोष्टीवर फलतूर लक्ष देऊ नका आता याला असंच काही ना काहीतरी काही ना काहीतरी केल्याशिवाय पर्याय नाही आहे आज जी काही परिस्थिती पहिली उद्भवली होती हिंगोलीमध्ये हिंगोली शहरामध्ये आज त्याच्यातला पूर्णपणे पालट झालेला आहे बाकी पूर्ण गाडी रिव्हर्स झालेली आहे भीसेपाडीला आज जोरात उभा आहे जोरात सुरू आहे त्यामुळे आता काही ना काहीतरी असेच पैतरे आजमावं लागतील आज कळमनुरीमध्ये एक नंबरची परिस्थिती आपलीच आहे त्यामुळे हे असं गोष्टी होत राहणार आहे त्याच्यामुळे आपण याच्याकडे काही लक्ष घालू नका मित्रांनो आपल्या आपल्या जोरात काम करा कोणत्याही परिस्थितीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा आणि मी पण उभा आहे आणि काळजी करायची काही आवश्यकता नाही आपण कोणत्याही परिस्थितीत नगरपालिका जिंकू म्हणजे जिंकू धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र